जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक अपडेट घेऊन आलो आहे. जे विद्यार्थी विद्यार्थिनी MSRTC या भरतीची आतुरतेने वाट पाहत होता, त्याचे एक नवीन अपडेट आली आहे मित्रांनो. जे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 2 तारखेला जी निविदा दिली होती सरकारने, जे प्रायव्हेट कंपनी वगैरे असतात ना त्यांना, तर ते एक टेंडर आलं आहे मित्रांनो. जी भरती कधी निघणार आहे, कोणकोणत्या राज्यामध्ये ही भरती निघणार आहे, संपूर्ण मी तुम्हाला हे पत्र मी वाचून दाखवणार आहे, स्क्रीन शेअर करून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका. मिस केलं तुम्हाला काय कळणार नाही मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे भरती परमनंट आहे की कंत्राटी पद्धतीनुसार आहे, ही संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आता जवळजवळ मित्रांनो या ठिकाणी पहा, 17,450 पदे MSRTCमध्ये भरण्यात येणार आहे ST महामंडळामध्ये. आता ही भरतीमध्ये जे उमेदवारांनी ज्या उमेदवारांचं लायसन आणि बॅच बिला काढायचं राहिला असेल तर तुम्ही अगोदर लायसन आणि बॅच बिला काढून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढं अडचण येणार नाही भरती मध्ये तुम्हाला हे करण्यासाठी. तर सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका. मिस केलं तुम्हाला काय कळणार नाही मित्रांनो. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ अतिशय व्यवस्थितपणे पहा, नीट व्यवस्थितपणे दुर्लक्ष करू नका, कारण या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ही भरती परमनंट आहे की कंत्राटी पद्धतीनुसार आहे, म्हणून व्हिडिओला मध्ये मिस करू नका मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपली स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, msrtc.maharashtra.gov.in या आपण MSRTC Maharashtra dot या वेबसाईटवर आलो मित्रांनो. ते या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसतं मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, जे आपली MSRTC म्हणजे ST महामंडळमध्ये जवळजवळ 17,450 जागा सुटल्या होत्या मित्रांनो, सुटलेलं आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला आता जी 2 तारखेला जी निविदा दिली होती मित्रांनो, तर जो 2 तारखेला निविदा दिली होती, तर त्यामध्ये ही निविदा जे म्हणजे आपलं महाराष्ट्र शासन काय करतं, जे प्रायव्हेट कंपन्या असतात ना, त्या प्रायव्हेट कंपन्याला ही निविदा देत असते. जेव्हा प्रायव्हेट कंपनी जी निविदा पास करते, जेव्हा टेंडर पास करते, तेव्हा ती जाहिरात प्रसिद्ध होती मित्रांनो. आता या ठिकाणी पहा, जी 2 तारखेला निविदा दिली होती मित्रांनो, तर या ठिकाणी हे निविदा आलेली मित्रांनो. तर निविदा कशा प्रकारे, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार मित्रांनो. निविदाची नोटीस आलेली आहे. आता ही भरती परमनंट होणार आहे का कॉन्ट्रॅक्ट बेसवर होणार आहे, हे संपूर्ण डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, ही इथं निविदा सूचना, तर दोन प्रकार या ठिकाणी निविदा आलेली आहे. तर तुम्हाला वाचायचं असेल मित्रांनो निविदा, तर तुम्ही msrtc.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही निविदा सूचना वाचू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, तुम्ही जर वेबसाईटवर गेल्यानंतर असं तुम्हाला इंटरफेस पाहायला भेटेल मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, हे टेंडर आलं होतं. मग टेंडर जे 2 तारखेला निविदा दिली होती MSRTCवाल्यांनी, जे शासनाने प्रायव्हेट कंपनीला, त्याचं एक टेंडर आलेलं आहे मित्रांनो. तर टेंडरचे संपूर्ण पत्र मी तुम्हाला व्हिडिओमध्ये वाचून दाखवणार आहे. या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, कर्मचारी वर्ग खाते, मध्यवर्ती कार्यालय, पहिला मजला, महाराष्ट्र वाहतूक भवन, आनंदराव नायर मार्ग, मुंबई. तर दूरध्वनी क्रमांक या ठिकाणी सांगितलं. या ठिकाणी पहा, ई निविदा सूचना, जी 2 तारखेला ई निविदा दिली होती महाराष्ट्र शासनाने, त्याची ही सूचना आलेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, महारापा प महामंडळ, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ हे प्रवासी वाहतूक संबंधी सेवा देणारे अग्रगण्य महामंडळ आहेत. राप महामंडळातर्फे मार्फत मनुष्यबळ उपलब्ध करून देणाऱ्या बाह्य संस्थेकडून चालक व सहाय्यक निव्वळ करार पद्धतीने राप महामंडळातील मुंबई प्रदेश, या ठिकाणी पहा, मुंबई प्रदेश, पुणे प्रदेश, नाशिक प्रदेश, छत्रपती संभाजीनगर प्रदेश, नागपूर प्रदेश, अमरावती प्रदेश असे 6 प्रदेशात येणाऱ्या विभागात पुरवठा करण्याकरता प्रदेशनीय स्वतंत्र ई निविदा मागवण्यात येत आहे मित्रांनो. म्हणजे या ठिकाणी जी निविदा आलेली मित्रांनो, या 6 प्रदेशामध्ये म्हणजे 6 शहरामध्ये चालक सहाय्यक निव्वळ करार पद्धतीने ही भरती राबवण्यात येणार आहे मित्रांनो. ही भरती जी आहे मित्रांनो, ही करार पद्धतीने आहे मित्रांनो, कंत्राटी पद्धतीनुसार आहे. आता करार पद्धत म्हणजे काय नेमकं या ठिकाणी पहा, सदर ई निविदा सूचना, निविदा प्रपत्र, निविदा फॉर्म फी, इसर रक्कम, निविदा पूर्वता पात्र, इतर अटी व शर्ती दिनांक 16/10/2025 या संकेतस्थळ उपलब्ध होतील मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, ही जी भरती आहे मित्रांनो, चालक सहाय्यक म्हणजे चालक आणि वाहक, चालक म्हणजे ड्रायव्हर, वाहक म्हणजे कंडक्टर. तर या ठिकाणी पहा, चालक आणि वाहक आणि सहाय्यक म्हणजे जे इतर सहकारी, त्यामध्ये ITI झालं आहे, अजून जे शिपाई वगैरे असतात ना, इतर पदे असतात, ते निव्वळ सहाय्यक पद्धत. जी भरती आहे मित्रांनो, ही करार पद्धतीने भरती म्हणजे परमनंट भरती नाही मित्रांनो. ही जी भरती आहे ही करार पद्धतीने भरती आहे. आता करार पद्धतीने भरती म्हणजे काय, कसं आता तुम्ही समजा भरती झाला, तुम्हाला कंट्रॅक्ट पद्धतीनुसार जे 6 महिन्याचा करार असतो, 6 वर्षाचा करार असतो, 3 वर्षाचा करार असतो मित्रांनो, कोणाला 10 वर्षाचा करार असतो. या करार पद्धतीने तुमची भरती होणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला डाऊट पडला असेल की भरती करार पद्धतीने फॉर्म कशाला भरायचा आहे, तर तुम्ही ही फार मोठी चूक करता मित्रांनो. ही जो फॉर्म करार पद्धतीने जरी भरती असेल तरी तुम्ही हा फॉर्म भरा मित्रांनो. कारण याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जो फॉर्म भरला आणि तुम्ही करार पद्धतीने तुम्ही तरी जॉईन झाला, तुम्ही 10 वर्षांनी किंवा 3 वर्षांनी नंतर तुम्ही परमनंट होऊ शकता मित्रांनो. काय होऊ शकता? परमनंट होऊ शकता. तर बरेचसे विद्यार्थी आणि विद्यार्थी काय करतात, करार पद्धतीने भरती असली ना हे फॉर्म भरत नाही आहे, कारण त्यांना म्हणजे 6 महिने 3 वर्षे वगैरे जी करार पद्धत असते ती त्यांना अशी भीती वाटते की 3 वर्ष आले का आपल्याला काढून द्या. तसं नाही मित्रांनो, तुम्ही अजून 3 वर्षेसुद्धा करार करू शकता आणि आज जसं तुमचं काम आहे ते कामानुसार तुम्ही या ठिकाणी परमनंट होऊ शकता. जेवढं तुम्ही चांगलं काम करू शकणार तेवढं त्या ठिकाणी तुमची सिबिल जर चांगलं असेल तर सिबिलनुसार तुम्ही त्या ठिकाणी परमनंट होऊ शकता मित्रांनो. जसं आपण कसं एखादं होम लोन किंवा कार लोन वगैरे घेतात, आपलं जर सिबिल चांगलं असेल तर कंपनी आपल्याला कशी अजून लोनची प्राऊड करते, म्हणजे आपल्याला अजून लोन देण्यासाठी प्राऊड घेण्यासाठी प्राऊड करते, म्हणजे जास्त प्रकारे का करते, कारण आपलं सिबिल चांगलं असतं. त्याचप्रकारे मित्रांनो, तुम्ही जर करार पद्धतीचा फॉर्म भरला MSRTCमध्ये, तुम्ही जर चांगल्या प्रकारे काम केलं, चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम दाखवलं तर तुम्ही त्या ठिकाणी परमनंट होऊ शकता मित्रांनो. तर तुम्ही 100% फॉर्म भरा मित्रांनो, कारण ही निविदा आलेली मित्रांनो. आता ही भरती कधी होईल याची पण डेट लवकरात लवकर उपलब्ध होईल मित्रांनो. पण त्या अगोदर तुम्ही काय करा, तुमच्याकडे लायसन नसेल, बॅच बिल्ला नसेल तर तुम्ही अगोदर लायसन बॅच बिल्ला काढून घ्या आणि अभ्यासाला लागा. ज्यांचा अजून अभ्यासाला सुरुवात केली नसेल तुम्ही अभ्यासाला लागा, म्हणजे तुम्हाला पेपरमध्ये आणि टेस्टमध्ये तुम्हाला पुढे अडचण येणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ई निविदा मी वाचून दाखवले मित्रांनो. तर पुढची जी भरती येईल मित्रांनो, पुढची निविदा येईल भरतीची, तिची डेट उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला लगेच व्हिडिओ टाकला जाईल मित्रांनो. पण त्या अगोदर तुम्ही काय करा, अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पुढचे MSRTCची भरती येईल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल मित्रांनो. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.